नमस्कार मित्रांनो, मी गणेश वानकर इग्नाइट अकॅडमीच्या या प्लॅटफॉर्मवर तुम्हा सर्वांचे मी स्वागत करतो. नोंदणी आणि मुद्रांक या विभागासंदर्भातल्या जे काही पेपर चालू आहेत तर त्याचे पहिल्या शिफ्टचा आपण अनालिसिस घेतलं होतं. त्याच्यामध्ये आपण खूप सारे प्रश्न हे जे आहेत तर ते कव्हर केलेले होते. आता आपण दुसऱ्या शिफ्टचे प्रश्न एक्झाम सेंटरवर जाऊन विद्यार्थ्यांकडून जे आहेत तर ते आणलेले आहेत. खूप सारे प्रश्न आहेत आपल्याकडे, जवळपास 20+ आज प्रश्न जीकेचे आहेत आणि बाकीचे पण खूप सारे प्रश्न आहेत. तर हे सर्व प्रश्न आपण कव्हर करणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही सेशनला जे आहेत तर ते लाईक करून द्या आणि आपण सेशनला लगेच जे आहे तर ते सुरुवात करणार आहोत. सर्वात प्रथम ऑडिओ व्हिडिओ व्यवस्थित आहे याच्या संदर्भात तुम्ही तुमच्या कमेंट जे आहेत तर ते नक्की करा, येस टाईप करा. ओके असेल तर लगेच आपण सुरुवात जी आहे तर ती करणार आहोत. चला चला म्हणजे ओके आहे. नोंदणी आणि मुद्रांक विभागाची ऑनलाईन टेस्ट सिरीज पण आपण आपल्या इग्नाइट अकॅडमीच्या प्लॅटफॉर्मवर लॉन्च केलेली आहे, तर त्याला पण तुम्ही नक्कीच जॉईन करू शकता. जॉईन करण्यासाठी इग्नाइट अकॅडमीचं ऍप्लिकेशन डाउनलोड करा, तसेच हा नंबर दिलेला आहे याला देखील तुम्ही कॉल करू शकता. चला तर आपण वन बाय वन करून आता सर्व प्रश्न कव्हर करूया. सगळ्यात आधी सेक्शन जो सुरू होतो तो आहे इंग्लिशचा. इंग्लिशवर येतात 25 प्रश्न आणि याच्यासाठी आपल्याला फक्त 30 मिनिटे एवढा वेळ मिळतो, 30 मिनिटे. आणि इंग्रजी म्हणजे इंग्रजी नावाला आहे, बाकी त्याच्यात इंग्रजी सारखं काहीच नाही आहे. त्यांनी सगळ्या ज्या गोष्टी दिलेल्या आहेत तर त्या पॅसेज वगैरे याच्यात दिलेल्या आहेत, म्हणून काही प्रॉब्लेम नाही येते त्याच्यात. सगळ्यात आधी पॅसेज पाहूया आपण. पॅसेज होता 5 प्रश्न त्या पॅसेजवरच आपल्याला बघायला मिळतात. पुढे पॅराजंबल आहे, याच्यावर पण साधारणतः 5 प्रश्न आपल्याला बघायला मिळतात. पुन्हा आज स्पॉट the error, म्हणजे याला आपण खऱ्या अर्थाने व्याकरणाचा प्रश्न आपण जे आहे तर ते म्हणूया. Spot the error, fill in the blanks हा पण आला होता. याच्यामध्ये ना अ अँड the ज्याला आपण म्हणतो इंग्लिशचे आर्टिकल, तर त्या आर्टिकल वर थोडासा जो आहे ना तर तो आपल्याला प्रश्न इथं बघायला मिळतात. वोकॅब भर जो आहे तर तो ऍज it is जास्तच आहे, म्हणून आपलं वोकॅब जे आहे तर ते व्यवस्थित पद्धतीने असलंच पाहिजे. सिनॉनिम्स पण होते काही, पण ते पॅसेज मध्येच आपण म्हणूया.
त्याच्यानंतर प्रोवर्ब, म्हणी आणि वाक्यप्रचार हे जे आहेत तर ते तिथं विचारलेच होते पुन्हा. चला, तुमच्यापैकी जर कोणी प्रश्न दिले, पेपर दिला असेल तर त्यांनी कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. जे लाईव्ह आहेत त्यांच्यापैकी जर कोणी दुसऱ्या शिफ्टचा पेपर दिला असेल तर त्यांनी एकदा नक्की जे आहेत तर ते कमेंटमध्ये कळवा, म्हणजे आपले हे जे प्रश्न असतील ना तर हे व्हेरीफाय होत जातात. तरी इंग्रजीचे प्रश्न आपले इथं झालेले आहेत. चला तर आता आपण मराठी जो आहे तर तो सेक्शन बघूया. मराठीचे पण 25 प्रश्न, वेळ होता 30 मिनिटे. या वेळेमध्येच तुम्हाला जे काही करायचं होतं ते वर्ड स्वॅपिंगचे 3 प्रश्न. ओके, वर्ड स्वॅपिंगचे 3 प्रश्न. आणखी काही कोणाला प्रश्न आठवत असतील तर नक्की तुम्ही जे आहेत तर ते सांगत चला कमेंट्समध्ये. 3 शिफ्टमध्ये पेपर आहे का? हो, 3 शिफ्टमध्ये पेपर आहे. सायंकाळची शिफ्ट 5 ते 7 आहे. 5 ते 7 या 2 तासमध्ये पेपर होतो. सोपा होता, खरंच सोपा पेपर होता तो. गरकल सर, तुम्ही काही प्रश्न असतील तर नक्की सांगत चला. मराठीचे आता आपण प्रश्न पाहूया. बघा मराठीमध्ये पण उताराच जवळपास 5 प्रश्न. इथं पण वाक्यक्रम रचना, वाक्यांची रचना ज्याला पॅराजंबल म्हणतो तसे याच्यावर 5 प्रश्न आपल्याला इथं बघायला मिळतात. पॅराजंबल नव्हतं, ओके. वाक्यप्रचार होते, वाक्प्रचार, म्हणी आणि वाक्प्रचार. चुकीचा शब्द ओळखा, स्पॉट the error होते. सध्या जीके जीएस चे क्वेश्चन सांगा. हो हो, ते लगेच सांगतो, ते पण आपण जीके जीएस ची लगेच सुरुवात करणार आहोत. समानार्थी शब्द, ओके, समानार्थी शब्द, चुकीचा शब्द ओळखा हा झाला. वाक्यक्रम रचना जरा म्हणी, I think म्हण होती, तळ पायाची आग मस्तकात शिरणे असं काहीतरी म्हण होती.
तळपायची आग मस्तकात शिरणे. चला, अचूक शब्द ओळखा असे होते, बरोबर आहे, अचूक शब्द ओळखा. ओके ओके, रिव्हिजनसाठी एक लेक्चर घ्या. हो, सायंकाळी आपलं 9 वाजता सेशन होणार आहे. सायंकाळी 9 वाजता आपण एक सेक्शन घेत आहोत ज्याच्यामध्ये दिवसभरात आलेले प्रश्न, त्यांचे स्पष्टीकरण आणि उद्यासाठी तुम्ही काय वाचून गेलं पाहिजे त्या टॉपिकशी संबंधित इतर माहिती जी आहे तर ते आपण घेणार आहोत, ज्याच्या माध्यमातून तुम्हाला नक्की फायदा होईल. आणि तुम्हाला वाटलं की हे सेशन आपलं असलं पाहिजे सायंकाळी तर कमेंटमध्ये येस म्हणून कळवा. आणि जे कोणी उमेदवार रेकॉर्डेड फॉर्मॅटमध्ये नंतर पाहत असतील तर त्यांनी नक्की कमेंटमध्ये येस अशी कमेंट करा, कारण की जेवढे जास्त येस कमेंट येतील त्याच्यानंतरच आपल्याला कळेल की उमेदवार 9 वाजता यायला तयार आहेत. ओके, म्हणून तुमच्या पद्धतीने तुम्हाला फक्त एक कमेंट जी आहे तर ती करायची आहे. पेपर सोपाच होता, पेपर काही हे नाही. चला, हे झाले 2 झाले. आता आपण घेऊया सामान्य ज्ञान, ज्याच्यासाठी तुम्ही आतुरतेने वाट पाहतात, म्हणजे पिक्चरचा जो क्लायमॅक्स असतो तसा आपण समजूया आता. चला, सगळ्यात आधी तर तुम्ही सेशनला लाईक करून द्या आणि त्याच्यानंतर आपण जे आहे तर ते लगेच याला जीकेचे जे काही प्रश्न असतील तर ते सुरू करणार आहोत. पहिला प्रश्न, भारताचे पहिले गव्हर्नर जनरल कोण होते? चला, तुमच्यापैकी तुम्हालाच पेपर द्यायचा आहे, तुमच्यापैकी ज्याला उत्तर येत असेल तर त्याने नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि याच प्रश्नांचं डिटेल स्पष्टीकरण जे असणार आहे ना तर ते आपण 9 वाजताच्या सेशनमध्ये जे आहे तर ते घेणार आहोत, ज्याच्यामध्ये आपण जे आहे म्हणजे गव्हर्नर जनरल, मग पहिला गव्हर्नर कोण, पहिला व्हॉइसरॉय कोण, पहिला व्हॉइसरॉय, पहिला भारतीय कोण, तर अशा संबंधीची ह्या जे काही याच प्रश्नाशी निगडीत इतर ज्या बाबी असतात ना तर त्याला आपण सेपरेट जे आहे तर ते सेशन घेणार आहोत. पुढचं आहे भूदान चळवळ कोणी सुरू केली? कोणी सुरू केली? कोणी सुरू केली? नाही नाही, नोंदणी आणि मुद्रांक विभाग याच्याशी संबंधित प्रश्न अजूनही विचारलेले नव्हते. आम्ही ज्या विद्यार्थ्यांशी संपर्क केला तर त्यांनी आम्हाला नाही सांगितलेला आहे. ओके, चला पुढे आणखी एक प्रश्न होता, छत्रपती संभाजी महाराज यांचे समाधी स्थळ कुठे होते?
यांचे समाधीस्थळ होते पण होते. वनमंत्री घेतो, एक एक करून सगळे प्रश्न घेतो. हो, हे सर्व टॉपिक आपल्या टेस्टमध्ये ऑलरेडी ऍड आहेत. म्हणजे ज्या उमेदवारांना हे टेस्ट जे बघतात ना, या टेस्टमध्ये आपण काय केलेलं आहे, 5 फुल लेंथ टेस्ट ज्याच्यामध्ये 5 पर्याय आहेत आणि सेक्शन टायमिंग आहे, जो 30 मिनिटाचा जो सेक्शन टायमिंग आहे तर त्याच्यानुसार तुम्हाला तयारी करायची. तर या सगळ्या गोष्टी आपण या टेस्टमध्ये ज्या आहेत तर त्या इन्क्लूड केलेल्या आहेत. या टेस्टला तुम्ही नक्की एनरोल करा. आणि तुमच्यासाठी आणखी एक आनंदाची बातमी की याच्यामध्ये ऑलरेडी 50% डिस्काउंट आहे, आणखी तुम्हाला 10% एक्स्ट्रा डिस्काउंट मिळू शकतो. त्याच्यासाठी तुम्हाला एक कोड यूज करायचा आहे GM10, म्हणजे माझ्या नावाच आहे तो गणेश मानकर 10. मग GM10 यापुढे कुठलाही इग्नाइट अकॅडमीचा कोर्स घेणार असाल तर हा कोड तुम्ही नक्की यूज करा, तुम्हाला एक्स्ट्रा आणखी जे डिस्काउंट असेल ना तर ते मिळून जाईल. बघा पुढचा प्रश्न घेऊया. सर्वात जास्त AI based investment कोणत्या राज्याने केली आहे? LCD Tulzapur, not Tulapur, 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 9 वाजता लेक्चर. चला पुढचा प्रश्न घेतो मी. सर्वात जास्त AI base investment कोणत्या राज्याने केली किंवा कोणत्या राज्यात झाली का केली हे प्रश्न कळला नाही आहे, म्हणून मी तो ऑर लावतो. चला तुमच्यापैकी जर कोणी गेलं असेल तर त्यांनी सांगा झाली का त्याच्यामध्ये केली गेली, तर ते एक समजून येणं गरजेचं असणार आहे तो प्रश्न थोडासा. पुढचं 2024-25 मध्ये ते वरती स्क्रोल करा तुम्ही, काय प्रश्न आले विद्यार्थ्यांचा. हा वरती करा, वरती कुठे आहे? हा संभाजी महाराजांची. पुढं आणखी वरती, नाही नाही लास्ट लागे. राजा दिनकर केळकर म्युझियम, मंगोलिया देशाची कॅपिटल, हो बरोबर आहे. FDI वर आले तर 2024-25 मध्ये FDI सर्वात जास्त कोणत्या राज्यात आला?
कोणत्या राज्यात सगळ्यात जास्त होते? हे 5 प्रश्न झाले. एकदा याचा स्क्रीनशॉट घेऊन घ्या. ब्लॅक अँड व्हाईट नाही, कलर काढून जा. ज्यांना प्रिंट कलर पाहिजे असेल कलर काढून जा. झालं? हो, डेली आपण घेणार आहेत. डेली आपण इथं लाईव्ह जे आहे तर ते घेणार आहेत. त्याच्यासाठी फक्त तुम्हाला एक काम करायचंय, सेशनला लाईक आणि चॅनलला जरूर सबस्क्राईब करायचंय. चला, हे 5 प्रश्न झाले. आणखी प्रश्न आहेत भरपूर आपल्याकडे. ऑलिव्ह रिडले सी टर्टल कोणत्या राज्यात आढळतात? ऑलिव्ह रिडले सी टर्टल कोणत्या राज्यात आढळतात? चला, ऑलिव्ह रिडले सी टर्टल कोणत्या राज्यात आढळतात? पुढचा एक, कर्कवृत्त हा कोणत्या राज्यातून जात नाही? कर्कवृत्त. वॉर इमर्जन्सीवर पण आला होता. हो, ते इमर्जन्सी कोण घोषित करतं ते आहे ना, पुढे प्रश्न आहे. हा, राष्ट्रीय आणीबाणीवर होता. चला, पुढचा आहे महाराष्ट्राचे वनमंत्री कोण? बघा सकाळी काय विचार होता, परिवहन मंत्री. म्हणजे तुम्हाला काय करायचंय आता, केंद्रीय मंत्रिमंडळ आणि राज्याचं मंत्रिमंडळ, ज्यांचा उद्या पेपर आहे, परवा पेपर आहे, 7ला आहे, 8ला आहे, त्यांनी दोन्ही मंत्रिमंडळ वाचून जाणे, त्यांना नक्की जे आहे तर ते फायदा होईल. पुढचा आहे अकबरनामा हा ग्रंथ कोणी लिहिला? नाही, आन्सर आणि प्रत्येकाचं डिटेल विश्लेषण याच्यासाठी सेपरेट सेशन असणार आहे आदित्य सर आपला 9 वाजता. आता फक्त मुलांचा पेपर असतो किंवा मुलांना फक्त जाणून घ्यायचं असतं तर ते आपण हे करतो आपण फक्त. ओके, पुढचं आहे काझीरंगा राष्ट्रीय उद्यान कशासाठी प्रसिद्ध आहे? काझीरंगा.
चला, ज्यांना उत्तर येत असेल तर त्यांनी उत्तर नक्की सांगा. 10 प्रश्न झाले आपले, बाकीचे पण प्रश्न घेणार होतो आपण. चला पुढचं, पुणे जिल्ह्यामध्ये कोणते तालुके आहेत? पुणे जिल्हा कोणते किंवा किती, आता हे कळाले नाही, तालुके आहे. जे असतील त्यांनी नक्की सांगा की नेमके किती होते, म्हणजे अंकांमध्ये विचारलं होतं का असं विचारलं की खालीलपैकी कोणते पुणे जिल्ह्यांमधील तालुके, तर ते सांगा. चला, तसा प्रश्न असेल तर तो प्रश्नांबाबत ते बघा तुम्ही, ते सांगा तुम्ही त्या बाबतीत. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, जे कोणी उमेदवार नंतर लाईव्ह नंतर रेकॉर्डेड फॉर्मॅटमध्ये बघतात त्यांना एक विनंती आहे की तुम्ही जर पेपर दिला असेल आणि तुम्हाला एखादा प्रश्न आठवला जो आपण इथे घेतलेला नाही, तर तो प्रश्न नक्की तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा, ज्याच्या माध्यमातून इतर उमेदवारांना कळतं की कसे प्रश्न जे आहेत तर ते आले होते. मॅथ्स बघूया आपण, पण आपण आपल्याकडे अजून प्रश्न बाकी आहेत तर ते आपण सुरू करणार आहोत. पुढचा प्रश्न घ्यायचा आहे 12 नंबरचा, राष्ट्रीय आणीबाणी कोण घोषित करतं? सोपा प्रश्न होता एकदम, राष्ट्रपतीच घोषित करतात. महाराष्ट्रातील नद्यांचा उगम, बरोबर आहे. महाराष्ट्रातील नद्यांवर पण एक प्रश्न होता की कोणत्या ठिकाणी हे होतात, आपण तो पण एक लिहून घेऊया. महाराष्ट्रातील नद्या, महाराष्ट्रातील नदी प्रणाली. 14. तुमच्यापैकी खूप सारे मुलं असतील बरं का. आज मी सेंटरला गेलो ना, एक गोष्ट ऑब्झर्व केली की खूप साऱ्या मुलांचा जिल्हा वेगळा आहे आणि पेपर ज्यांना दुसरीकडे आलेले, म्हणजे नाशिकमध्ये आम्ही ज्या सेंटरला गेलो तिथे सगळे छत्रपती संभाजीनगरचेच जे आहेत तर ते विद्यार्थी होते. म्हणजे नाशिकचं मला कोणीच दिसलं नाही तिथं, सगळे ते छत्रपती संभाजीनगरचे. तुमचं पण असं झालंय का की तुम्ही सेंटर टाकलं होतं पहिलं वेगळं आणि ते सेंटर जे आहे तुम्हाला वेगळं आलेलं आहे, असं कोण कोण आहे कळवा त्यांनी कमेंटमध्ये आम्हाला की असे कोण उमेदवार आहेत की ज्यांचं सेंटर त्यांनी टाकलं होतं. फॉर एक्झाम्पल पुणे टाकलं आलं दुसरीकडे, किंवा संभाजीनगर टाकलं आलं नाशिक, नाशिक टाकलं आलं दुसरीकडे, तर असे खूप उमेदवार असतील I think माझ्या मते.
येसुबाईवरून प्रश्न होता. हा दूर टाकले उमेदवारांना खूप. मुंबईत तर खूप मुलांचं आलेलं आहे, म्हणजे मुंबई नाशिकच्या मुलांना मुंबई टाकले, बरोबर आहे, बरोबर आहे. हे संभाजीनगरवाले नाशिकला आले, नाशिकचे मुंबईला गेले, मुंबईचे I think कुठे गेले असतील काय माहिती आता. चला तर असेल कोणी तर लाईक करून द्या सेशनला पहिले. महाराष्ट्रातील नद्या झाल्या मूलभूत हक्कांचे येसुबाई, महाराणी येसुबाई म्हणूया आपण त्यांना, येशुबाई, येसू कोणाच्या पत्नी होत्या त्या? कोल्हापूर मुंबई आले, संभाजीनगरचा पेपर आहे, पुणे आलं, ओके बापरे, म्हणजे सगळ्यांचंच त्यांनी जे आहे तर ते सेंटरच बदलून दिलेले आहेत. पुढचं राजा केळकर संग्रहालय, संग्रहालय काय कोणत्या जिल्ह्यात आहे? कोणत्या जिल्ह्यात आहे? कोणत्या जिल्ह्यात आहे? भूदान चळवळ कोणी सुरू केली ते झालं. चला हे याचा स्क्रीनशॉट घेऊन घ्या, पुढचं जातो. चला लवकर आपल्याला 17 नंबरचा प्रश्न, HIV हा रोग कोणत्या विषाणूमुळे होतो? HIV कोणत्या विषाणूमुळे होतो? पुढचा प्रश्न आहे, कापूर जाळल्यानंतर त्याचं तुम्हाला माहिती आहे, कापूर जाळला, नाशिकमध्ये मेट भुजबळला पण खूप मुलांचा पेपर आहे, नाशिकचे उमेदवार आहे. कापूर जे जाळतो ना, कापूर त्याला काहीतरी संप्लवन का काहीतरी म्हणतात I think, मराठीमध्ये काहीतरी छान शब्द आहे. म्हणजे कापूर काय होतो, स्थायूतून डायरेक्ट वायूमध्ये जातो ना, तो जल नाही होत ना, म्हणजे एक स्टेज तो हे करतो ना, तर त्याच्यामुळे हे एक होतं ते, त्याची ती प्रक्रिया जी आहे तर ते विचारलं आहे. मंगोलियाची राजधानी विचारलं होतं, उलान बटोर असेल.
20 नंबरचा प्रश्न, भूदान चळवळ झाली आपली. कृषी निधीमधील किती टक्के हिस्सा महाराष्ट्राला मिळतो असा एक प्रश्न होता. कृषी निधीमधील, तर याच्यावर जे आहे तर ते प्रश्न आपल्याला इथे बघायला मिळतात. ओके, सब्लिमेशन, हा बरोबर आहे, बरोबर, तो इंग्रजी शब्द मला आठवत नव्हता, सब्लिमेशन म्हणतात. चला, नाशिकमध्ये पण खूप साऱ्या मुलांचा मेटला पेपर आलेला. असे कोणते उमेदवार आहे ज्यांचा मेटला आलेला आहे, मेट भुजबळला आलेला आहे? चला ते आहे. पुन्हा हे झालं असेल तर बाकी रिझनिंगचे काही एवढे टॉपिक नव्हते विचारले, सकाळी सारखेच होते रिझनिंगचे. पझल होतं, फ्लोअरचं पझल होतं, 5 प्रश्न. डिस्टन्स अँड डायरेक्शनवर प्रश्न होता. माझा नाशिक सेंटर उद्या भेटला आल्यावर कॉल करा. हो या, चांगलं अक्षर काढा, चांगलं अक्षर लगेच लगेच काढतो काढतो. PVG ला पण आहेत, PVG ला Sapkal engineering college. Distance and डायरेक्शनवर I think 2 प्रश्न असतील. पुढचं टाइम अँड वर्क, सिम्प्लिफिकेशन, पुढचं आहे पर्सेंटेज. सिटिंग अरेंजमेंटवर होती का ते पण सांगा तुम्ही. PVG ला पण कोणाचा पेपर आला असेल तर त्यांनी पण सांगा. ION Powai, PVG college Nashik. चला आपण हे सेशन डेली घेणार आहोत. सायंकाळी आपण एक लॉंग सेशन पण जे आहे तर ते प्लॅन घेणार आहोत.
उद्या संभाजीनगरला पेपर आहे. ओके, नाही परत रिपीट नाही होणार, परंतु याच्यासारखे दुसरे प्रश्न येतील. रिपीट होण्याची पॉसिबिलिटी खूप कमी असते, रिपीट नाही होत, पण याच्यासारखे दुसरे प्रश्न जे आहे तर ते येत राहतात. ओके, गुरु गोविंद सिंगला आहे. थर्ड शिफ्ट घ्या. हो, थर्ड शिफ्ट क्वेश्चन सांगा कोणते. मॅथचे हेच क्वेश्चन होते ना, हेच टॉपिक आलेले होते, जास्त काही प्रश्न नव्हते, सोपेच होते, पण याला वेळ लागतो बरं का, हे सॉल्व्ह करायला थोडासा वेळ जो आहे तर तो लागतोय. तर ती एक गोष्ट व्यवस्थित पद्धतीने लक्षात घ्या. आणि आपण जे फर्स्ट शिफ्टचे प्रश्न घेतले, सेकंड शिफ्टचे प्रश्न घेतले, आता हा प्रश्न घेतल्यानंतर याच्या आजूबाजूचं जर आपण कव्हर केलं ना तर येणाऱ्या शिफ्टमध्ये आपल्याला खूप फायदा होईल. आणि तुम्हाला वाटत असेल की असं सेशन आपण घ्यावं तर नक्की तुम्ही कमेंट बॉक्समध्ये यस हे टाईप करावं. जे कोणी रेकॉर्डेड फॉर्मॅटमध्ये पाहत असतील त्यांना विनंती की तुम्ही यस टाईप करा, जेवढे जास्त यस येतील त्याच्यानंतर आपण जे आहे तर ते सेशन नक्कीच इथे घेणार आहोत. तर ते रात्री 9 वाजता तुम्हाला वाटतं की तुम्ही येऊ शकतात लाईव्ह, त्याच्यामध्ये आपण हे सर्व प्रश्न डिटेलमध्ये एक्सप्लेन करणार आहोत जीएसचे, कारण की जीएसच खरं महत्वाचं असतं ते आपल्याला. ओके, तर त्याच्यामुळे तुम्ही नक्की जे आहे तर ते येण्याचा प्रयत्न करा. ठीक आहे, निगेटिव्ह नाही आहे. आणि टेस्ट सिरीज ज्यांना जॉईन करायची असेल, आपली टेस्ट सिरीज पण आहे, ऑनलाईन टेस्ट सिरीज, की जी आपण संपूर्णतः नवीन जो पॅटर्न आहे, आजचा जो आपण पॅटर्न ऑब्झर्व केलेला आहे तर त्यानुसारच आपली टेस्ट सिरीज आहे. 5 ऑप्शन आहे, सेक्शन टायमिंग आहे, 5 फुल लेंथ टेस्ट बघायला मिळतील. 199 रुपयात तुम्हाला ही टेस्ट सिरीज बघायला मिळेल. आणि जर तुम्ही याला आपला कोड वापरला GM10 तर तुम्हाला आणखी 10% एक्स्ट्रा डिस्काउंट जो आहे तर तो मिळू शकतो. याला जॉईन करण्यासाठी इग्नाइट अकॅडमी हे ऍप्लिकेशन डाउनलोड करा, तसेच हा नंबर आहे याला देखील तुम्ही कॉल करू शकता. ही टेस्ट सिरीज संपूर्णतः याच पॅटर्नवर बनवलेली आहे, जो पद्धतीने IBPS चा पॅटर्न असतो त्या पद्धतीने. ओके, चला तर आपण भेटूया रात्री 9 वाजता. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.